एक महिन्यापूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेला होता की आपल्याकडं आम्लपित्त, शुगर, BP, asthma आणि थायरॉईड ह्या आजारांचा 100% इलाज होईल म्हणून. तर त्या महिन्यामध्ये बऱ्याच जणांनी आपल्याकडून औषध घेतलं होतं, कारण व्हिडिओ जास्त व्हायरल झाल्यामुळं बऱ्याच जणांनी आपल्याला कमेंट, मेसेज आणि कॉल केलेले होते आणि बऱ्याच जणांनी ऑर्डर देखील केलेल्या होत्या. तर आपण सर्वांना औषध दिले, त्यामधल्या जवळपास 90% लोकांनी आपल्याकडून दुसऱ्या महिन्याचं औषध घेतलेलं आहे. कारण काही काहींना एक महिन्यामध्ये 100% रिझल्ट मिळाला आहे, त्यांनी काही दुसऱ्या महिन्याचे औषधं घेतलेले नाहीत. आणि बऱ्याच जणांचे म्हणजे जवळपास 10% लोकांचे कमेंट मेसेज आलेले आहेत आपल्याला की खरंच आम्हाला 100% रिझल्ट हा आपल्या औषधाने मिळालेला आहे असं म्हणून. तर आता सर्वांचेच कमेंट आणि मेसेजचे व्हिडिओ आपण काही बनवू शकत नाही, त्यामुळे सर्वांची मी बनवत नाही. तरी देखील आता बरेच जणांचे कमेंट आलेले आहेत मला. तर त्याच्यावरून समजायचं की आपल्या औषधांचे 100% रिझल्ट आहेत. आता हा आपल्याला जगाला सांगण्याची गरज नाही, कारण जवळपास भरपूर लोकांनी आपल्या औषधांचे रिझल्ट घेतलेले आहेत. आणि ज्यांनी एक जणांनी आपल्या औषधांचा रिझल्ट घेतलेला आहे किंवा त्यांना मिळालेला आहे, तर ते लोक जवळपास 10 ते 15 लोकांना औषध घेण्यास सांगतात. त्या 10-15 लोकांमधले कमीत कमी 5 तरी लोक आपले औषध घेतात आणि ते हे बरे होतात. अशाच प्रकारे आपल्या औषधांचा 100% रिझल्ट आहे हे आता आपल्यापेक्षा जे औषध आपण आपल्याकडून ज्या लोकांनी घेतलेलं आहे हे जगाला सांगत आहे. तरी दादा ताईंना तुम्हाला एक सांगायचे, ज्यांना कोणाला ह्या आजाराचा त्रास आहे त्यांनी नक्कीच कॉल करा, वरती नंबर दिलेले.